ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. हिंदळे मोरवे इथं अन्नपूर्णा खाडीचं पाणी दिवसेंदिवस वस्तीमध्ये शिरत असल्यानं येथील जमिनी नापीक झाल्या, तर विहिरींचं पाणी देखील खारं होत आहे. येथील घरांना देखील खाडीच्या पाण्याचा धोका निर्माण झालाय आणि इथं खार बंधारा व्हावा याबाबतचं निवेदन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश राणे यांनी मंत्री नितेश राणे यांना दिलं. या निवेदनाची मंत्री नितेश राणे यांनी दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांनी हिंदळे इथं भेट देत पाहणी केली.
मच्छीमार बांधवांचा गेली कित्येक वर्षांचा जो प्रलंबित प्रश्न होता तो मच्छी व्यवसाय हा कृषीमध्ये समाविष्ट करणे हा जटिल प्रश्न आणि अत्यंत मच्छीमारांच्या दृष्टिकोनातून असलेला आदरणीय नितेशजी राणे, पालकमंत्री सिंधुदुर्ग यांनी अलीकडेच सोडवला. त्यामुळे त्यांना मी बद्दल धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या गावचे एक ज्वलंत प्रश्न आपल्या हिंदळे गावचा आहे, तो खारलँड. मिठबाव ह्या भागात पूर्णपणे खारलँडचा बंधारा झाल्यामुळे या हिंदळे गावातला जवळजवळ 70% भाग जमीन खारलँड होत चाललेली आहे. लोकांना पिण्याच्या पाण्याच्या विहिरीसुद्धा खारं पाणी होत आलेलं आहे. याकरता या गावातलं क्षेत्र, त्या बंधाऱ्यावर होणारा खर्च तो मापदंडात बसत नसल्यामुळे खारबंधारा इथे होत नाही असं अनेकदा निष्पन्न झालेलं आहे. म्हणून गेल्या फेब्रुवारीमध्ये पालकमंत्री साहेबांना एक पत्र दिलं होतं की पत्तन विभागाकडून किंवा अन्य कुठल्या तरी योजनांकडनं ह्या खारलँडचा बंदोबस्त या गावातला करण्यासाठी बंधारे व्हावेत. मग त्याच्याकरता त्यांनी त्याच्यावर गेल्या 8 एप्रिलला पत्तन विभागाचे अधिकारी येऊन त्याचा सर्वे या भागाचा केला आहे आणि तो अहवालही पालकमंत्री साहेबांकडे दिलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने आशा आहे की नजीकच्या काळात या गावातील खार भूमीचा प्रश्न या माध्यमातून सुटेल. आणि माझं तर या ठिकाणी असं म्हणणं आहे की राणेसाहेबांनी ही एक खारलँडचा जो प्रश्न होतो प्रत्येक वेळी, म्हणजे मापदंडात न बसणं, अशामुळे खारभूमी बऱ्याच ठिकाणी अशा अडचणीत आलेल्या आहेत. त्याचा मापदंड हा विषयच त्यांनी काढून टाकावा आणि निश्चितपणाने त्यांनी आणि अन्य योजना ज्याप्रमाणे आवश्यकता असेल त्याप्रमाणे केल्या जातात, तसा मापदंड खारभूमीचा जर काढला तर निश्चितपणाने बऱ्याच या कोकणातील बऱ्याच खारभूमींचं संरक्षण होऊ शकेल. तरी पण आत्ता हा जो आमचा मुद्दा आहे त्याचा जो सर्वे पत्तन विभागाने माझ्या दिलेल्या पत्राप्रमाणे केलेला आहे, तर आधी त्याबद्दल मी पालकमंत्री साहेबांचे आभार मानतो. खाऱ्या पाण्यामुळे जी दुपिकी जमीन खारभूमी झालेली आहे, तिथे काही आता होत नाही, जंगल वाढलेले आहेत, त्याचं संरक्षण करण्यासाठी हा बंधारा होणा, हिंदळे हद्दीतील बंधारा होणे, मोरवे ते हिंदळे या पूर्ण हद्दीतील बंधारा होणे अत्यंत आवश्यक आहे. आणि तो आदरणीय नितेशजी राणे साहेब पालकमंत्री सिंधुदुर्ग यांच्या प्रयत्नाने जरूर होईल अशी आशा निश्चितपणे या जनतेला आहे. आणि त्यांनी जे पुढे आता सर्वेसाठी जी प्रयत्न केला त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि यापुढे ते काम पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.